नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलो पिंजरा मांडायला. हे बघा इकडं दोघा जण आहो. तर पिंजरं झालं बांधून. हे बघा इकडे झालं पिंजरं बांधून. हे बघा, तर चला जाऊ मांडायला. तर इट पहिला पिंजरा मांडायचा आहे. चला जाऊ मांडायला. हे बघा इकडे. हे बघा मित्रांनो, पहिला पिंजरा मांडला इथं. तर चला जाऊ दुसरा पिंजरा मांडाय आता. हे बघा इथे जायचं आहे दुसरा पिंजरा मांडाय. हे बघा मित्रांनो, इट मांडला दुसरा पिंजरा. चला तिसरा पिंजरा मांडाय जाऊ. हे बघा मित्रांनो, इट तिसरा पिंजरा मांडाय जायचं आहे. हे बघा इथं. हे बघा मित्रांनो, इट मांडला तिसरा पिंजरा. चला चौथा जाऊ पिंजरा मांडाय. हे बघा मित्रांनो, इट चौथा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय चौथा पिंजरा. ते चला पाचवा पिंजरा मांडायचा. हे बघा इथं मांडायचा पाचवा पिंजरा मित्रांनो इथं. हे बघा इथं मांडलाय पाचवा पिंजरा. हे बघा, तर इथं मांडलाय पाचवा पिंजरा. चला याव सकाळी. हे बघा इथं मांडलाय. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो पिंजरा काढायला सकाळी. तर बघू जाऊ काढायला आता. चला हे बघा इथं जायचं आहे पहिला पिंजरा काढाय. चला जाऊ बघू आहे का नाही हिरो तिच्यात.
हे बघा मित्रांनो आया. हे बघा तीन चार आया. हे बघा. चला पुढला जाऊ पिंजरा काढाय आता. हे बघा इथं जायचं आहे दुसरा पिंजरा काढायला. हे बघा तिकडे बघू तिच्यात आहे का नाही. दिसते बरं का मित्रांनो. हे बघा, हे बघा आहे दिसते त्याच्यात. बघू काढू किती आहे. हे बघा मित्रांनो भरपूर आहे याच्यात. ते मटल्याचा खेकडे बघा. चला जाऊ पुढला काढाय. इथं जायचं तिसरा पिंजरा काढायला. बघू तिच्यात आहे का नाही. हे बघा तिथं आहे पिंजरा मित्रांनो. बघू आहे का नाही त्याच्यात. हे बघा मित्रांनो भरपूर खेकडे आहे याच्यात. ते मटल्याचं आहे बघा. हे बघा इकडे आहे म्हटलं खेकड्या चांगल्या. चला जाऊ पुढला काढाय. इथं जायचं चौथा पिंजरा काढायला. हे बघा इथं खाली लय अडचण आहे ठाण. हे बघा इथं जायचंय. चला बघू त्याचा का नाही. मित्रांनो बारीक बारीक आहे याच्यात. हे बघा एक मोठी खेकड मिले कस काय काय माहिती. बारीक बारीक आहे. चला जाऊ पुढला काढायला. नीट जायचं शेवटचा पिंजरा काढाय आता.
हे बघा तिथं मांडलाय मित्रांनो, बघा खेकड दिसत आहे. हे बघा, हे बघा तिथं खेकड आहे एक. बघू किती आहे तिच्यात हिरो. आया मित्रांनो याच्यात तीन चार आया. हे बघा चांगल्या मोठल्या. चला जाऊ आता घ्यावं एके पिंजऱ्यात सगळ्या खेकडी. हे बघा हिच्यात घ्यायची आपल्या खेकडी, हिच्यात आहे एक, तर घ्या चला एक पिंजऱ्यात होतो सगळ्या खेकडी. हे बघा मित्रांनो खेकडी एक नंबर काळ्या काळ्या म्हटल्या ते. हिच्यात बसले, ही नंतर काढू, लय जाम बसले ती, नंतर काढू आपण ती. बघा मित्रांनो हिच्यात खेकडे बघा कशा मोठमोठ्या. आणि त्याचे आहे मित्रांनो चार पाच. हे बघा एक बी नाही शिंकतो तिथं. कसा आहे माल मित्रांनो, एक मिले याच्यात मोठीच बघा खेकडीने डसले आहे तिला. हे बघा मित्रांनो आवडे खेकड्या बघून घ्या. हे बघा कशी आहे मोठ्या मोठ्या सगळ्या.
हे बघा मित्रांनो, दोघांना आवड्या, त्याच्या आवड्या सचिनच्या, माझ्या आवड्या आया. हे बघा, भरपूर खेकडे भेटले आज आम्हाला.